नमस्कार. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी दीक्षा गुरव माझ्या कोकण कन्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर माझ्या दीदीचा बड्डे झाला, दीदीचा रिझल्ट लागला आणि आता त्याच्यानंतर आहे माझ्या मुलाचा बड्डे छोट्यावाला. तर त्याचा बड्डे होता गुरुवारी. तर आम्हाला मी म मिस्टरांना म्हटलं चला गुरुवार चांगला वार आहे आणि त्याचा जन्मदिवस पण गुरुवारच होता. तर मी म्हटलं चला स्वामींच्या मठात जाऊया, स्वामींचं पण दर्शन होईल आणि माझ्या मुलाला स्वामींचे आशीर्वाद पण भेटतील, म्हणून असे आम्ही गेलो स्वामींच्या मठात. कोपरी येथे रिक्षा पकडली आणि रिक्षाने मठात निघालो. हे आहे ठाण्यातील कोपरी येथे सुंदर असं स्वामी समर्थांचं मठ. आणि तिथे हे बघा गेलो आम्ही, हातपाय वगैरे धुतले आणि त्याच्यानंतर लाईन लावली. गुरुवार होता त्याच्यामुळे खूप लाईन होती. आम्ही लाईनमध्ये मस्तपैकी असं दर्शन घेतलं स्वामींचं. फुले पुढे अलाउड नाही आहे व्हिडिओ शूट करण्यासाठी, त्याच्यामुळे मी काय जास्त व्हिडिओ शूट केला नाही. त्याच्यानंतर म्हटलं चला आता काय जेवणाचा बेत, मुलाचा बड्डे तर काहीतरी स्पेशल पाहिजेच, म्हणून म्हटलं चला पुऱ्या बनवल्या आणि मस्तपैकी अशी ह्याची कसली माझ्या मुलाला ना म पनीरची भाजी खूप आवडते. तर मग असे मी पनीर बाजूला कापून ठेवले होते. म्हटलं चला पहिल्या पुऱ्या करून घेऊ आणि त्याच्यानंतर बघा मस्त अशा माझ्या पुऱ्या झाल्या आणि पनीरची भाजी पण बनवायची होती. तर मग त्याच कढईमध्ये म्हटलं चला मग पनीरची भाजी पण बनवून घेऊ. हा बघा ह्या हा माझा मुलगा आहे, ह्याचाच बड्डे आहे. तर मला बोलतो मम्मा माझ्या बड्डेचे स्पेशल काय बनवतेस? तर मी म्हटलं माझ्या बाबूला पनीरची भाजी आवडते तीच बनवणार ही. बघा तो दाखवायला लागला माझी स्पेशल भाजी पनीरची. तर मग अशा प्रकारे मी पनीर पण फ्राय करून घेतले, पुऱ्या बनवून झाल्या. त्याच्यानंतर त्याच तेलामध्ये मी पुऱ्या हे पनीर फ्राय करून घेतले मस्तपैकी असे लाल लाल बघा पनीर फ्राय करून घेतले. आणि आता मला बनवायची होती भाजी. तर मग मी कढईमध्ये त्याच तेलामध्ये टाकलं जी जिरं आणि त्याच्यानंतर वाटण केलं होता मसाला, तो पण टाकला. आणि मग अशा प्रकारे मी मस्तपैकी मसाला घेतला फ्राय करून आणि त्याच्यामध्ये मला आता पनीर सोडायचे होते.
अशा प्रकारे त्याच्यामध्ये तिखट मसाला, गरम मसाला, पनीरची भाजीचा मसाला असे सगळे मी मसाले घालून घेतले आणि मस्तपैकी अशी भाजी तयार केली. सर्व मसाले एकत्र भाजून मस्त घेतले ना, तेल वगैरे सुटलं ना की मग भाजी छान होते. अशा प्रकारे मी मसाले भाजून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून अशी मस्त भाजी ग्रेव्ही तयार करून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडीशी अशी क्रीम टाकली आणि मस्तपैकी अशी हॉटेल टाईपमध्ये अशी थोडीशी भाजी बनवली. म्हणजे झाली, प्रयत्न केला मी, बघू नंतर मग खाल्ल्यानंतरच समजेल ना आपल्याला कशी झाली भाजी. तर तर मी असं मस्तपैकी असा प्रयत्न केला की बेस्ट आणि बेस्ट द्यायचा. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना हे टाकलं, पनीर टाकले आणि नंतर मग बटर पण टाकलं थोडंसं अमूल बटर. अशा प्रकारे मस्तपैकी मी माझी भाजी तयार करून घेतली. नंतर शेवटी मी पनीरचा मसाला टाकला आणि मस्तपैकी असा ढवळून घेतलं. बघा किती सुंदर अशी आमची भाजी तयार झाली आणि माझ्या मुलाला खास आवडते म्हणून मी त्याच्या बड्डेसाठी स्पेशल अशी ती भाजी बनवली. आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये टाकली कसुरी मेथी आणि अशी मस्तपैकी झाली माझी भाजी तयार. चला स्वयंपाक तर आवरून झाला माझा. आता त्यानंतर बड्डेची तयारी. तर माझा मुलगा बघा असा मस्तपैकी बड्डेचा केक आणला होता आणि केकची ऑर्डर आम्ही त्याला पाहिजे होता तसाच केक आम्ही ऑर्डर करून बनवून घेतला होता. तो क्रिकेट लवर आहे, तर क्रिकेटच्या जे खे हे क्रिकेट खेळाडू आहेत त्यांच्या फेसचा त्याने केक बनवून घेतला होता. अशा प्रकारे त्याने मस्तपैकी केक हे केलं आणि मग आम्ही पाच जणींनी मिळून त्याचं काय बोलतात औक्षण केलं. आणि ही आहे माझ्या दिराची मुलगी. दीदीच्या बड्डेला पण तुम्ही बघितलं असाल, तर ती तर पहिली पाहिजे असते आमच्याकडे, तर कारण लाडकी आहे आमची. तर ही माझी दीदी. तर अशा प्रकारे आम्ही पाच जणींनी मिळून असं औक्षण केलं. त्यानंतर बघा हा असा केक माझ्या बाबूने कटिंग केला आणि मस्त असा बड्डे सेलिब्रेशन केलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आईस्क्रीम पण होतं आणि केकसोबत आईस्क्रीम आणि चॉकलेट नव्हते आणलेले, पेढे आणले होते, केक आणि आईस्क्रीम असं मुलांना आम्ही देणार होतो. तर अशा प्रकारे माझ्या मुलाचा छोटासा बड्डे आम्ही सेलिब्रेशन केला. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.